आजचा दिवस हा तुमच्या माझ्या बारामतीकरांच्या दृष्टीनं अतिशय आनंदाचा आणि अभिमानाचा दिवस आहे कारण नटराज नाट्य कला मंडळ बारामती यांच्या वतीनं एक सामाजिक उत्तरदायित्व निधीतून उभारण्यात आलेल्या हा जवळपास शंभर फूट उंचीचा राष्ट्रध्वज स्तंभाचं लोकार्पण सोहळ्याच्या निमित्तानं आपण सगळेजण ठेवलेलं आहे या राष्ट्रध्वज स्तंभाच्या उभारणीच्यासाठी विशेष प्रयत्न केल्याबद्दल मी आपल्या सर्वांचे सहकारी किरण गुजर आणि त्यांच्या सर्व टीमचं मनापासून अभिनंदन करतो मनापासून कौतुक करतो त्यांना शुभेच्छा देखील देतो एकंदरीतच कविवर्य मोरोपंत श्रीदास स्वामी यांच्या परस्पर्शाने कुणीत झालेल्या आपल्या बारामती शहराला एक ऐतिहासिक अशा प्रकारचं महत्व आहे देशाच्या स्वातंत्र्य लढ्यात अनेक महान देशभक्त क्रांतिकारकांच्या मध्ये देखील बारामतीचा सहभाग होता एकोणीसशे बेचाळीसचा लढा असेल किंवा एकोणीसशे सत्तेचाळीसचा स्वातंत्र्य लढा असेल त्या चळवळीमध्ये बारामती तालुक्यातील अनेक स्वातंत्र्य सैनिक हे सहभागी झालेले होते त्याचे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे मित्रांनो बारामती नगरपालिकेची स्थापना ब्रिटिश राष्ट्रपती म्हणजे अठराशे पासष्ट ला झाली आणि एकोणीसशे निमित्तानं नगर परिषदेने कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता पंधरा ऑगस्ट एकोणीशे त्र्याहत्तर मध्ये बारामती नगर परिषदेने संविधान स्तंभ हा नगर परिषद इमारतीच्या समोर उभा केला आणि यामध्ये तालुक्याच्या स्वातंत्र्य संगम सैनिकांच्या नावाचा शिलालेख देखील आपला समाविष्ट आहे राष्ट्रध्वज हा आपल्या देशाच्या स्वाभिमानाचा एकतेच देशा आणि बलिदानाचं प्रतीक आहे तिरंग्यातील केशरी रंग धैर्य आणि त्याग दर्शवतो रंग शांती आणि सत्याचा संदेश देतो आणि हिरवा रंग समृद्धी आणि विश्वासाचं प्रतीक आहे तर मध्य असलेला आमचं अशोक चक्र हे कायद्याचं आणि प्रगतीचा प्रतीक आहे महात्मा गांधी भगतसिंग सुभाषचंद्र बोस राणी लक्ष्मीबाई यांच्यासारख्या घरांनी आपल्या प्राण्या प्राण्यांची आहुती देऊन हा ध्वज उंचावला आहे आज नटराज नाट्य कला मंडळानं हा तीस मीटर उंचीचा राष्ट्रध्वज स्तंभ उभारला हे स्तुत्य अशा प्रकारची बाब आहे गेले पंचेचाळीस वर्ष सांस्कृतिक क्षेत्रामध्ये एक मोलाचं अशा प्रकारचं योगदान त्या नटराज ना नाट्य मंडळाचा आहे स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं तीन दिवसीय नाट्य महोत्सवाचं पण आयोजन त्यांनी केलेलं होतं त्यामध्ये सामाजिक ऐतिहासिक भाव कथा नकारच्यावर आधारित नाटकं निवडण्यात आली या महोत्सवाच्या माध्यमातून रसिकातील शहरातील रसिक प्रेक्षकांना दर्जेदार अशा प्रकारचा कलाविष्कार कराविष्कार पाहायला मिळेल असा विश्वास मी या ठिकाणी व्यक्त करतो हा राष्ट्रध्वज स्तंभ तरुण पिढीला देशभक्तीची प्रेरणा देईल या समोर फडकणारा तिरंगा बारामतीच्या आकाशात उंच उडत राहील आणि प्रत्येक नागरिकाला राष्ट्रप्रेमाची आठवण करून देईल आजच्याच दिवशी मिळालेल्या स्वातंत्र्याची अमूल्य प्रेमकी जपण्याच्यासाठी आपण सर्वजण एकवटीनं कार्य करूया अशा प्रकारची विनंती आपल्याला मी करतो मी आज विशेष आमच्या रवींद्र लाल यांचं पण अभिनंदन करतो कौतुक करतो कारण अनेक जण समाजामध्ये काम करत असतात पैसा कमवत असतात मोठे बनत असतात परंतु एक आपण पण काही सामाजिक बांधिलकी ठेवली पाहिजे असेल किंवा काही मदत असेल आज आमच्या रवींद्र लाडांनी हे सगळं उभं करण्याच्या करता ज्या प्रकारे सहकार्य केलं त्याबद्दल रवींद्र लाडांचं मी तमाम माझ्या बारामतीकरांच्या वतीनं मनापासून कौतुक करतो मनापासून अभिनंदन करतो आज आपले डिवाईस पी सुदर्शन राठोड त्यांनी पण समाजामध्ये काम करत असताना पोलीस खात्याची कायदा सुव्यवस्था चांगली राखण्याची जबाबदारी ही आपल्या पोलीस दलावर असते ती त्यांनी आपल्या इथे येण्यापूर्वी चांगल्या प्रकारची पार पाडली आणि त्यांनी गडचिरोली इथे कार्यरत असताना नक्षलवादी कारवायांना हळा घालण्याच्या करता केलेल्या प्रयत्नाची जखम ही आपल्या महाराष्ट्र शासनाने घेतली आमच्या महायुतीच्या सरकारने घेतली आणि त्यांना विशेष सेवा पदक जाहीर केलेलं आहे त्याबद्दल आपण त्यांचा कौतुक केलेलं आहे त्यांचा सत्कार या ठिकाणी केलेला आहे मित्रांनो एकंदरीतच आज त्या भागाला तुम्हाला सगळ्यात दाखवत असेल आपला तीन हत्तींचा उप म्हणून आपण ओळखायचो परंतु शहरामध्ये विकास करत असताना शहरामध्ये तुम्हाला करता सुधारणा करत असताना शहरामध्ये अनेक चांगल्या चांगल्या गोष्टी करत असताना तुम्ही बारामती कर मला मनापासून साथ देता आणि त्याच्यामुळे मी बरंच काही करू शकतो अजून खूप काही आपल्याला करायचंय बारामतीच्या ग्रामीण भागाकरता करायचंय बारामती शहराकरता करायचंय बारामतीच्या वैभवामध्ये भर घालायची आहे आणि आज ती बाकी आपल्याला सर्कल मोठं करावं लागतं आणि आजपासून आपण कशा पद्धतीने ठराव देखील केलेला आहे ह्या एकंदरीत सर्कलला तिरंगा सरकार अशा प्रकारचं नाव आपण दिलेलं आहे आपल्या सगळ्यांच्या कायम हे स्मरणात राहील आणि आज का अनावरण देखील आपण केलेलं आहे मित्रांनो मी काम करत असताना कुठेही माझ्या मनामध्ये कुणाच्या भावला दुखाव्यात कुणाच्या तरी श्रद्धेला कुठंतरी खेच लागावी अशा प्रकारची भावना माझ्या मनात कधीच नसते मी माझं लहानपण या शहरामध्ये गेलेलं आहे अनेक माझे सहकारी या शहरात लहान मोठे झालेले आणि त्याच्यामुळे शहर बदलत असताना मी पण लहानपणी बघितलं परंतु तुम्ही ज्यावेळेस इतक्या ठिकाणी खासदार केलं त्यावेळेस पासून मी काही मार्ग वळून बघितलं नाही सतत कुठंही गेलो आज मी सकाळी बीडमध्ये होतो नंतर मी दुपारी संभाजीनगरला छत्रपती संभाजीनगरला आलो दुपार संध्याकाळी मी साधारण आपल्याकडे आलो उद्या मी कोल्हापूर आणि सांगलीला जाणारे परवा जळगावला जाणारे काम तर होतच राहणार परंतु आपली सगळ्यांची बाळ होती ग्रीनरी दिसली पाहिजे त्याच्यामध्ये मी वेगवेगळ्या प्रकारचा निधी आणतो तुम्ही साथ देतात काही काही ठिकाणी मला कठोर निर्णय घ्यावे लागतात पीपी चिंचवड मध्ये देखील विकास करताना अनेकदा अतिक्रमण मला काढावी लागली पोटावर पाय यावर अशा प्रकारची भावना व्हायची नाही त्यांची पर्याय व्यवस्था आपल्याला करायची त्याही बद्दलचे प्रयत्न माझ्या चाललेले आहेत आज बारामती मधला जुनं भाजी मंडळी आका, तिथली एक चांगली देखील वास्तू लवकरच येऊ पाहते ते झाल्यानंतर देखील बारामतीचा आपला गुलोरी चौक असेल इंदापूर चौक असेल तिथला रस्ता मोठा होणार आहे तिथलं चित्र बदलून जाणार आहे आपल्या एसिस्टांच्या कौतुक तर देशामध्ये सगळीकडे होतं राज्यामध्ये सगळीकड होतं परंतु ते तुम्ही पण स्वच्छ ठेवलं पाहिजे मी परवा अचानक गेलो की तिथं इतकं सगळ्यांना झाडलं आणि एकंदरीत हुठही आलं कि का की असे कार्यकर्ते आणि लोक निवेदन देतात की एखाद्या वाट्यांनी बारामती त्यांनी एकूका नाही शिस्त फार शिका इथं ओएसडी ठेवला इथं पीएस ठेवला तिथं ते ऑफिसला बसतात तिथं कागद द्या जेवढे काही काम होण्यासारखे असतील ती करण्याच्या करता मी केव्हाही तयारच परंतु त्याचबरोबर ज्या पद्धतीनं आपलं शहर दाद टाकत आहे आज माझ्या माहितीप्रमाणे चार ते स्क्रीन आपण त्या सुरू केलेले आहे वेगवेगळ्या गोष्टी इथं बारामती करता आलेला बाहेरचा माणूस तो इथं राहत असताना त्याला सगळ्या सुविधा मिळाव्यात मूळ बारामतीकरांना सुविधा मिळाव्यात चालल्या राहावं त्याच्या कोणाची दादागिरी गुंडगिरी दहशत असता का मध्ये सगळ्यांनी शिस्तीचं पालन केलं पाहिजे के, तो कुठल्याही राजकीय पक्षाचा असला तरी पण एक दिवस मला फोटो पाठवले कुणीतरी ऑफिस अरे कुठं तुम्ही काढता ती जागा तुमची आहे का बारामती करण्याची जागा आहे असं कसं तुम्ही ऑफिस टाकू शकता आणि चीफ ऑफिसर कसे गप्पा बसतात अधिकारी कसे गप्पा बसतात तिथं अजित पवारच्या उजव्या हातामध्ये जरी ऑफिस टाकलं तरी अजित पवार घरचा त्याच्यावर देखील ऍक्शन घ्यायची कोणाचा काही मार्ग पुढे बघायचं नाही होता त्यामध्ये आज आपण अनेक गोष्टी करतो अनेक वेगवेगळ्या संस्थांना आपण नावं नेतो अनेक ठिकाणी आता पूर्वीचा इथून आपण महावर्षा देवीला किंवा पुढे पार जेव्हा भाजपपर्यंत जात असतानाची परिस्थिती काय होती आता काय चित्र बदलायला लागले आता परवा इथं अमोल पवार आहेत इथं नाईक शेख उभे करत असताना काही शहाण्यांनी त्यांचे चार नटे बोलतापैकी तीन नट बोलट चोरून दिले आणि तिथं पूल आपला पारकाय मागण्याच्या समोरचा मला तिथं दोन्ही बाजूला मला दा दादा फुटायचे काय काय फुटायचे मी फुटपाथ केलेले की ट्रॅफिक जास्त तिथे गर्दी होऊ नये म्हणून त्याच्या खालच्या पट्ट्यात चोरी लागलेल्या रात्री अरे त्या नालायकला सणाची नाही मनाचे तरी लाल वाटायला पाहिजे मी आता बहुतेक ठिकाणी परवा मी रश्मी शुक्राला पण सांगितलेलं आहे मी एसपी लाही सांगितलेलं सीसीटीव्ही कॅमेरे बसवायला मला बारामतीमध्ये बऱ्याचशा ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे बसवायचे माझी बारामती काय विनंती आहे हे बालवा जोशी तो काम पडला हे बहीण थोडक्यात वापरी उद्याच्या लोकांना वाटतात की बघा कसं बोगस काम चाललंय अरे त्या हारामांनी नटवट काढून दिले ना आता मी त्यांना सांगितले वेल्डिंग करा हे असले सापडले ना त्यांना करावं तर सगळ्यांना सोडू नका असं तोडात एखादा शब्द येतो पुन्हा तेवढंच जातात दृष्टीन दादा स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने असं बोलला बाकी केले नाही त्याच्यावर काही येत घेण नाही त्याच्यामुळे आपल्याला खूप काही गोष्टी करायच्या परंतु चुका केल्यानंतर मी कोणाची चूक सहन करणार नाही आता कुठेही नाही माग मंगळवारी बसल्या माग त्या असताना नगर एकदा चर्चा झाली ती स्तंभाच्या बद्दलची काय होते ट्रॅफिकच्या दृष्टीनं आपल्याला दहा ठिकाणी त्यांच्या सिग्नल बसवायचे हो त्याबद्दलच्या पण मी सूचना दिलेल्या तुम्हाला सिग्नल पाळावे लागतील नियम पाळावे लागतील पूर्वीच्या काळामध्ये कसंही चालत होत सुरुवातीला बारामतीची संख्या होती सतरा हजार मतदारांची आम्ही हायस्कूल मध्ये असताना आता बारामतीची संख्या गेली लाखाच्या पुढं मतदारांची इच्छा शहरात वाघांची संख्या वाढली दहा पट ते पंधरा पट पड़। रस्ते मी मोठे करतोय चार पदरी करतोय आठ पदरी करतोय पण शिस्त पाळली पाहिजे मधी या केलेल्या तिचा जो ब्रिज आहे तो ब्रिज पूर्वी खाली घेतलेला होता भारघर बीर गुंजवणी निरा पाणी येत असताना पाणी मोठ बसलं पाहिजे पाणी खाली माझ्या इतका देखील आठशे ते हजार केलं पाहिजे मला अधिकाऱ्यांनी सांगितलं दादा पूल पाडावा लागेल पाडला त्यांनी चर्चा केली बघा बांधता पाड पाहिजे अरे बांधताना त्यांनी त्यावेळेस त्याचा विचार केला ना नाही तुम्ही पुण्याला ना जावा त्या पुणे विद्यापीठाच्या समोर पूल झालेला होता चुकीचा झाला अडीचशे कोटीचं नुकसान झालं मी रात्री पूल पाडून टाकला आणि आता नवीन तिकड सुव्यवस्था केली जर चुकीच्या गोष्टी मागच्या लोकांनी केल्या तर नवीन लोकांनी दुरुस्त केल्यानंतर मी उद्याचा पन्नास शंभर वर्षाचा विचार करतो आज तुमचा आपला नाईकाडा जाऊन बघा काय झालेलं आहे सगळं पूर्ण झाल्यानंतर म्हणा पारामुखी का कुठलं आहे तिथलं दशक्रिया विधी कसब्याचा जाणार पूल तुमची आपली नदी खूप काही आपण करतोय तुम्ही साथ देताय म्हणून मी करतोय पण काय काही झालं आता काम म्हणे कोण उपोषणाला बस अरे अजून स्तंभाचा काही मी विचार केला नाही बाराला देखील असच चर्चा करायला या ना माझ्याशी चर्चा करा ना जर उद्याच्या काळामध्ये काही गोष्टी चांगल्या दृष्टिकोनात करत असताना भावनेचा मुद्दा कशाला निर्माण करतात सरत्यांना आम्हाला शंका नाहीये का आम्हाला भावना नाहीये का आम्हाला वाटत नाही का आम्हाला वाटत का आमची लोक वार सोडून सौ। द्यावीत म्हणून आज हे सगळ्यांनी चाललेली काम अजून काही वेळ लागणार आहे काम कितकट आहे स्ट्रॉंग वॉटरचं का पाणी काढावं लागतं पाऊस पडल्यानंतर ते पाणी बाहेर काढावं का लागतं जरा आमचं चोख झालं की लगेच काहीतरी तर असेच एक अर्धा तास पाणी थांबलं बरा बघा पाणी बारामती पाण्यात गेली आणि किती तासा करता गेली जरा कळ काढला त्याच्या आधी काय अवस्था होती त्याच्या संदर्भामध्ये तुम्ही तुमचं घर पण साफ ठेवताना किती त्रास होतो आपण बारामती स्वच्छ होईल त्या यजूर करायचा माझा प्रयत्न चाललेला आहे कुठेही जनावर सुटायची कुठेही फिरायची करता आता आपण कोंडवडा तिथं केलेला आहे तिथं व्यवस्था करतोय पुढील बांधाली त्याचा गाडवा काही सोडतायत जगावर काय सोडतायत काय आवजाव घरको बन आपल्या दारा पाहतायत काही तिथं संभाजी झालेलो होतो माझे कार्यक्रम ते हुसेनल एसपीवाय राज आणि एक्झिक्युटिव्ह इंजिनिअर पीडब्ल्यूडी मी तुम्हाला सगळ्यांना सांगतो तिथं एक देखील पोस्टर लागत नाही एक पण पोस्टर सार्वजनिक ठिकाणी एक पोस्टर लागत नाही हायकोर्टाचे आदेश अजित असला पोस्टर लावले तरी लावलेले पोस्टर लगेच जप्त करायचे अजित लाडू नका आणि जिथं महत्वाचे आपले ऑथॉन्टिक कोड आहेत कुणाला लावायचे त्यांना माहिती करावा आपलं शहर विकृत करू नका मी किती तर चांगला करण्याचा प्रयत्न केला तुम्ही साथ दिली नाही मला वाटेल वाटेल बोर्ड बसला तर शहर स्वच्छ राहणार नाही नागपूरला पण हायकोर्टाने आदेश दिले नागपूरला कुठेही बोर्ड लागत नाही नगरला कुठेही बोर्ड लागत नाही आणि तुम्ही भाग नका मी तुमची बंदी बोलते तर तुम्ही चांगलं काम करायचं तुमच्या पाठीशी कोणाचा राजकीय दावा मी येऊन देणार नाही आणि मी पण तुमचं राहणार नाही आता आज सकाळी दुपारी आलो इथं विमानतळावर काहीतरी जर आपल्या इथं कामात नोकरीच्या निमित्तानं युपी बिहारच्या लोक येतात एका माझ्या आठ वर्षाच्या तिच्यावर तिकडच्याच मुलांनी तिच्या लोकांनी काय केलं म्हणून एकानी काय केला शेवटी बातमी बारंपरीची बातमी मला हा असल्यानं सोडू ताखा मी तर म्हटलं होतं काही काही झालं तर असं काही बंदोबस्त केला पाहिजे की परत काही त्यांच्यामध्ये राहिले राहिलं पाहिजे असल्या करायची नाही राहिली पाहिजे त्याच्यावर आपण कारवाई त्या ठिकाणी करतोय पण आपल्या मुलांना आपल्या मुलींना चांगली शिकवण द्या कुठेही वेळे प्रकार करू नका कुठेही कायदा हातात घेण्याचा प्रयत्न करू नका आणि सांगतो स्वातंत्र्य देणारा कोणाशी दहशतवादी घेणार नाही पुढे जाऊन कुठेतरी लाईनी मारायला लाईनच काढतो तुला तिथं खाली घेतो अजिबात तुला सोडणार काहीतरी चुकीचं केलं कायदा हातात संविधान आणि कायदा हा बाबासाहेबांनी आपल्याला समाजाच्या मनाकरता दिलेला आहे खूप अडचणी आल्या इतर नटराज काढण्याकरता इतक्यांनी प्रयत्न केले आता इतकं निर्माण केलं की कुणाचा बाप आज तिथे काढू शकणार नाही अशी व्यवस्था केली करतोय ते चांगल्या करता करतोय ना बाबा काही एवढं काम करताना कुठे चुकलं तर सांगायला चूक पण मान्य करायची तयारी आहे पण वेगळ्या पद्धतीवर कुणी काही करण्याचा प्रयत्न केला कुठेही काही तक्रारी करतात कुठेही काही करता। करतात त्या चौकात पण एखादी सांगितलं म्हणजे चौक हा चुकीचा झालाय काय भूल आता काय ते गुरु दिसतोय का कस दिसतोय आता सांगा त्यांना जम करणारे पेशन्स ठेवा मलाही कळतंय की आपलं शहर एक महाराष्ट्रातलं अतिउत्तम शहर झालं पाहिजे सगळ्यांनी वा वा केली पाहिजे आपल्याला अभिमान वाटला पाहिजे आता बऱ्याचशा किती आपण वेगवेगळे स्टॉन घेऊ दोनशे सगळीकडे स्टॉन किती उभे केले ते स्टॉल पण देणार आहेत कुठेही विक्री करत बसू नका कोणाला चहा कॉफी किंवा काही बटाटेवडा पाडीपुरी भेलपुरी शेवपुरी काय करायचं असेल ते स्टॉल घ्या तुम्हाला ज्याच्यात तर दोन पैसे मिळतील आता हा रस्ता रिमाट रोडच्या बॉक्स आपला वॉक कसं झालेलं आहे आणि मी अमोल तुला परवा सांगितलं मला अजिबात अमोल त्याच्यामध्ये ते बंदोबस्त करा माझा पोट पडता कामा नये काही जातात त्याच्यावर कुठलेही गटबोड टाळतात काही चोरा चवी करताय तर परत ते चोर करता घेऊ नये म्हणून बिल्डिंग करा आणि त्याच्या भागात जरा त्याने लावा आता एवढं चांगलं केलंय तर उशास येतात आणि त्या चंदा गोदाळ्या जातात आणि ते पण वाढल्या काय तुमचं घर आहे का नाही आम्ही बारामती चांगली करतो तुमच्या गोदाळ्या वाढल्या चांगली करतोय तुमचे पांगृना वाद घ्यायला चांगली करतोय अरे मी किती केलं तुम्ही जर साथ नाही दिली तर काही होणार नाही आणि मला नाराज करू नका मी जर जो बरोबर तुमच्या पाठीशी परत आहे जमीनदार होटल काय काय ते झाडच होऊन देत काय यांच्या स्वतःच्या पैशाने झाड त्यांना मिळत नाही ते प्लांटेशन करतोय ना अजून त्रास करून देतात परम सचिन सात म्हणलं जातं गावाला तारण सोडली म्हणलं ती झाडात सोडणारा त्या ठिकाणी थांबतोय की आपण लावणार थांबतो तेच बघतो बघ किती सोडून सोडून सोडतो हे करू नका बाबा हे तुमचं सगळ्यांचं आहे आपल्या सर्वांचं आहे तुम्ही सगळ्यांनी साथ दिली तुम्ही पाळले तुम्ही नीट वागला तर एक चांगली मारण आहे आणि मला पण कामाचा उरु आहे मी पण अतिशय अजून तुमच्या काही विधायक सूचना आता ती आपली राजकुमार जोशीची मुलगी नेहा तिला लाईटिंगच्या बद्दल एक चांगलं काम केलं तिला पारितोषिक मिळालं हर जुनी मुलं मुली आपल्यात आहेत त्यांना प्रोत्साहन देऊया यामध्ये प्रावीण्य आहेत त्यांना प्रोत्साहन देऊया आजकाल मंजूर केले ऐंशी कोटी ऐंशी कोटीला ऐंशी तिथे संवर्धन कॉलेजला साडेपाचशे कोटी रुपये मंजूर केले त्या आयुर्वेदिक कॉलेजला बाबी होत्या काय इथे जाऊन जाऊन बघा आता रस्ते वगैरे पण ती चांगले करायचे आहेत अजून खूप काही करायचंय अंडरग्राऊंड ड्रेनेज काही ठिकाणी करायचंय पाण्याच्या पाईप लाईन टाकायच्या पाण्याच्या लाईन टाकायच्या अजूनही काही बाबतीमध्ये लोकांना बसायला उठायला करायचे स्वच्छता ग्रह करायचे या इथे स्वच्छता ग्रह करणारे पूरक करणारे तिकडच्या बाजूला करणारे काही आता निराकरण संघ ही इमारत जरा मागे देताय आहे सगळा भाग जरा रुंद चांगला करणार आहे आता सीबीएसई स्कूल हे आपण नगरपालिकेचं सुरू करतोय नगरपालिकेच सीबीएसटी स्कूल माझ्या शिकली पाहिजे आणि एवढ्या चांगल्या संस्थेला देणारेच सा काम चालू केलेलं त्याच्या शेजारी तिथं स्वच्छता ग्रह करतो माझ्या महिलांना माझ्या मुलींना माझ्या पुरुषांना माझ्या तरुणांना कुठेही गैरसोय होऊ नये माझ्या दिव्यांगांना अशा प्रकारची सगळी व्यवस्था करतोय फक्त जरा कळ काळा काम चाललंय रात्री आता रात्री कुठं काही मेडवाकडे कळू नका चुकीचं वागू नका अशा प्रकारचा आवाज हे आज लोकार्पण कार्यक्रमाच्या निमित्तानं मी आपल्याला या बाबतीमध्ये करीत बरेच दिवस माझ्या डोक्यामध्ये होत एक असा राष्ट्रध्वज उभा करायचा पण तो असा उभा करायचा की तो उद्या पत्ताही कामा नाही कारण मी महाराष्ट्रात फिरतो काही त्यांनी दीडशे दोनशे फूट केलाय त्याच्यामध्ये सारखा तो खराब होतो पुन्हा बदलाव लागतो इथं करायचं का आपल्या करायचं मी स्थितीत होतो परंतु आपल्या सगळ्यांच्या दृष्टीनं हा भाग अतिशय महत्वाचा आहे आणि म्हणून तिरंडा सरकार घ्यायला नाव देऊन इथं आपला राष्ट्रध्वज आपण उभा केलेला आहे जाता येतात त्याच्यामुळं तुम्हाला देखील अभिमान वाटेल तुम्ही पण नतमस्तक व्हाल अशा पद्धतीने आपण काम केलंय आपण आता माझ्या कार्यालयामार्फत आरोग्य कक्ष देखील मध्ये सुरू केलेला आहे त्याचाही बारावतीकरांनी बारावती घ्यावा अशा प्रकारची विनंती मी सगळ्यांना या निमित्तानं करीन आणि आज अनेकांनी वेगवेगळ्या प्रकारची निवेदन दिलेली आहेत तुला सांगतो आता जाली बाबा आमची चूक झाली मागे तू आहे आणि तुला आवाज आला पाहिजे हे माझ्या लक्षात आलं नाही त्याबद्दल देखील व्यक्त आणि तुमच्या वेळी चूक सुद्धा आपण पुढे जाऊया आणि जे काही असतात त्याची सूचना नसते त्याबद्दल गुमत नाही कधी उद्या त्याला तर म्हणून मी तुमचं ऐकलंच नाही म्हणून मी तर त्याला सरकार मी काय काय बोललो परंतु अनेक प्रतिगीत आले आता आपण चांगल्या प्रकारचे इथं भारत महा असा भारतावर असणाऱ्या गाण्याचा पण मगाशी मी बोललो नाही तुम्ही आमचं राज्यगीत म्हणत असताना ते राज्यगीत माझं म्हटलेलं नाही तुम्ही राज्यगीतामध्ये वेगवेगळी कडवे गातले त्याच्यामध्ये तुम्ही राज्यगीत बघा त्याच्यामध्ये फार बदल तुम्ही केला पण मी आता नंतर काय बोललो असतो तर राज ते राज्यगीत पण गीत ऐकायचं ज्याला म्हणजे सहन होत नाही म्हणून मी गप्प बसलो परंतु आपलं राज्यगीत कसं नाही आपण नाही कळवत तुम्ही घेतले की काही कळवत आहे काय परंतु काही नाही घेत कृपया नेऊन घ्यावी ही धन्यवाद पुन्हा एकदा सगळ्यांना धन्यवाद सगळ्यांचं मनापासून स्वागत पुन्हा पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा आणि जे काही केलेलं आहे ते चांगलं करा कुठेही पाच झोपू नका घाल टाकू नका कचरा टाकू नका तिथली व्यवस्थित राहा आणि व्यवस्थित पानावरती आपण आणखी हिरविगार करूया त्याला साथ द्या पुन्हा एकदा कौतुक करतो आणि